डॉक्टर साहेब खंदारे.
परिचयाची काही गरज नाही असं मला वाटतं. या गावगाडा साहित्य संमेलनाचे अध्यक्ष, कारण हे एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. आता आपण फार गांभीर्यानं काही संकल्पना वापरल्या पाहिजे. साहित्य संमेलन एक दिवसाचा असो, 2 दिवसाचा असो की आणखी कितीही दिवसाचा असो, साहित्य संमेलन हे आटोपशीर साहित्य संमेलन असतं. या संमेलनाचे अध्यक्ष मॅक्सवेल लोपिस, या संमेलनाचे स्वागताध्यक्ष आदरणीय जयंतराव पाटील. फार चांगली माणसं हेरून हेरून आणलेली आहेत. या संमेलनाचे प्रमुख पाहुणे, ज्यांनी आत्ताच फार सुंदर शब्दात मराठवाडा साहित्य परिषदेचे ते काही उपाध्यक्ष आहेत याची जाणीव करून दिली, ते आमचे मित्र रामचंद्र तिरुके, डॉक्टर अंजुम कादरी, श्यामाप्रसाद गुंडप्पा धनुरे, आमचे फार जुने मित्र देवसेटवार. खरं तर समोर बसलेल्या अनेकांची नावं घेणं गरजेचं आहे. त्याच्यात डॉक्टर शेषरावजी, साळेगावकर सर, सगळ्यांचीच नावं घेता येतील, पण सगळ्यांनाच मी नावं घेऊन फार वेळ वाया घालू इच्छित नाही. धनंजय गुडसूरकरांचे एक नाव घेणं गरजेचं वाटतं मला, कारण ही सगळी तरुण माणसं नव्या काही कल्पना घेऊन काम करीत आहेत. ज्यांनी हे संमेलन आयोजित केलं, संयोजित केलं, ते माय मराठी चॅनलचे सर्वे सर्वा, सर्वे आणि नंतर सर्वा. काही शब्द फार मजेशीर आहेत, त्याच्या उत्पत्तीत गेलं ना तर फार मोठा विनोद निर्माण होऊ शकतो, असे शब्द आहेत ते. तर ते राजेसाहेब कदम, सुंदर आणि त्यांना प्रचंड सहकार्य करणारे माझे विद्यार्थी डॉक्टर कांत जाधव, त्यांची टीम, चवळे सर वगैरे सगळेच, आणि ज्यांनी आयोजन या वाड्यात केलं ते सगळं पाटील कुटुंब. कुणाची नावं राहिली असतील आणि आपण नावांचेच काही भुकेले नसतो, त्याच्यामुळे तुम्ही आहातच सगळे मित्र हो.
गावगाडा साहित्य संमेलनाची संकल्पना जेव्हा मला राजेसाहेबांनी बोलून दाखवली फोनवरती आणि तुम्हाला यावंच लागते असा त्यांचा आग्रह होता. आपल्यापैकी बऱ्याच लोकांना हे माहीत असेल की मी आता जात नाही कुठं कार्यक्रमाला वगैरे, पण मी म्हणालो हो येतो. त्यांनी त्यांची सगळी संकल्पना दाखवली, मला बोलून दाखवली. हा माझ्या अभ्यासाचाच भाग आहे. सध्या भारतासह आशियातल्या 22 देशात मी काम करतो आहे आणि या 22 देशांमध्ये काम करत असताना तिथली जी अमूर्त संस्कृती आहे त्या अमूर्त संस्कृतीतून शाश्वत विकास कसा साधावा, म्हणजे how to achieve the sustainable development through intangible cultural heritage, हा माझा अभ्यासाचा विषय आहे. आणि वाडा हा जो शब्द आहे हा गावगाड्याच्या मध्यवर्ती असलेला वाडा आणि याचा इतिहास जर आपण बारकाईनं पाहिलं तर त्या इतिहासामध्ये महाराष्ट्रापुरतं बोलायचं असेल तर महाराष्ट्राच्या सामाजिक सांस्कृतिक इतिहासाचा प्राचीन काळापासूनचा धांडोळा जर आपण वर्तमानापर्यंत घेत गेलो तर त्याच्या केंद्रीय स्थानी वाडा आहे. वाडा हा जातीवाचक नाहीच आहे, लक्षात घ्या. आमच्याकडे धनगराचे पाटील आहेत, लिंगायत पाटील आहेत, मुसलमानाचे पाटील आहेत. जातीचा आणि वाड्याशी संबंध नाही, पण तो वाडा आहे आणि केंद्रस्थानी असलेल्या वाड्याच्या आजूबाजूला गावगाडा आहे. हे आपण नीट समजून घेतलं पाहिजे. आता थोडस मी काही असं फुटकळ फुटकळ आज बोलणार आहे, कारण कमी बोलायचं, फुटकळ फुटकळ बोलणार आहे. ते यासाठी की एकदा तुम्हाला वाडा आणि गावगाडा कळाला की पुन्हा आपण साहित्याकडे येऊ. आता जी ही मोठमोठी साहित्य संमेलन होत आहेत, दिल्लीला झालं, आता तिरुके सांगत होते कसं झालं काय झालं. जयंतराव पाटील साहेब, आपलं संमेलन त्याच्यापेक्षा खूप मोठं आहे. हे माणसांसाठी असलेलं संमेलन आहे, लक्षात ठेवा. जसं वाडा हा माणूस केंद्री प्रशासक होता, तसं साहित्य हे माणूस केंद्री असलं पाहिजे. त्या सामान्य माणसापर्यंत ज्याच्यातून ते आलेलं आहे. आमच्या सगळ्या संकल्पना ह्या मोठे मोठे साहित्यिक वगैरे, अमका फारच मोठा, तमका त्याच्यापेक्षा मोठा. मला वाटतं ही जी तुलना करून आम्ही साहित्य संमेलन भरवतो हा एक प्रमाद आहे वाङ्मयाच्या प्रती. त्याचं कारण असं आहे की तुम्ही या साहित्याची जर मूळ गंगोत्री शोधली, की तिची उगम स्थानं जर शोधली, तर ती सुद्धा वाड्यातच झालेली आहे. ज्याला आपण नाटकाचा पाचवा वेद म्हणतो, भरतमुनीचं नाट्यशास्त्र, हे कुठं घडलं माहिती आहे का तुम्हाला? हे वाड्याच्या प्रांगणात घडलं, वाड्यापुढच्या रिकाम्या जागेत घडलेलं आहे. तुम्ही भारतामध्ये जवळपास 1200 लेण्या आहेत आणि त्यातल्या 400 लेण्या ह्या 800 लेण्या महाराष्ट्रात आहेत. या 800 लेण्यांना जेव्हा तुम्ही भेट देता तेव्हा तुमच्या हे लक्षात येईल की प्रत्येक लेणी समूहाच्या मध्यभागी एक मोठं असं नाट्यगृह आहे. ते खोलगट आहे, असं गोलाकार आहे, त्याच्या आजूबाजूला सगळीकडून माणसं बसण्याची सोय आहे. तिथं ही सगळी नाटकं खेळली जात होती. ही कोणती नाटकं होती?
कोणती नाटकं होती? ही सगळी लोकनाटकं होती की गावात निर्माण झालेला एखादा कलावंत, एखादा तो जाती समूहाचा असेल, परंतु त्या काळात जात हा शब्द सुद्धा नव्हता. त्या काळात ह्या सगळ्या कला निर्माण झालेल्या आहेत. मग काही लोकधर्माच्या संस्था असतील, गोंधळ असेल, जागरण असेल, दंडार असेल, अशा ज्या काही नाट्यप्रधान संस्था होत्या त्यांचे सगळे खेळ जसे लेण्यांच्या समोरच्या त्या नाट्यगृहात होत होते तसेच गाव पातळीवरती वाड्यांच्या समोर असलेल्या जागेमध्ये होत होते आणि तिथून नाट्य हा एक कला प्रकार पुढे आला. सगळ्याच कला, त्या द्रकश्राव्य असतील, नुसत्या श्राव्य असतील किंवा नुसत्या द्रकही असतील, या सगळ्या कलांचा जन्म हा गावात झालेला, गावगाड्यात झालेला आहे. आणि गावगाड्यातून त्या सगळ्या कला हळूहळू हळूहळू मग अभिजित होत गेलेल्या आहेत, अभिजन लोकांच्या वर्गापर्यंत पोहोचलेल्या आहेत. भाषेचं तसंच आहे. काल परवा आमच्या मराठीला अभिजात भाषा म्हणून दर्जा मिळाला. दर्जाचं सर्टिफिकेट मिळालं त्या दिवशी भाषा अभिजात झाली का? त्याच्या आधी ती अभिजात नव्हती का? ज्या भाषेमध्ये बृहत्कथा लिहिल्या गेली ती पैशाची भाषा मराठीची अत्यंत सन्माननीय अशी मायबोली होती. या भाषेमध्ये गुणाढ्यानं आपली बृहत्कथा लिहिली. ते कथेचा उगम गुणाढ्याच्याही कितीतरी पूर्वीचा होता. आमच्याकडे वाघे गोंधळी ज्या कथा सांगत होते त्या कथांमधूनच पुढे आपली कथा निर्माण झालेली आहे, लक्षात घ्या. फक्त झालं कसं की एकदा का शिकून सवरून माणसं स्थिर झाली की त्यांना ती जुनी भाषा नकोशी वाटायची, जुनी संस्कृती नकोशी वाटायची आणि म्हणून नव्या संस्कृतीच्या वेधानंतर त्यांनी टापन टिपण करून केलेली जी कविता असेल, जे गाणं असेल, जी कथा असेल, जी कादंबरी असेल, तिला नव्या प्रकारामध्ये साहित्य म्हणायला सुरुवात केली. तसं होत नाही ते. आदिम काळामध्ये आजही महाराष्ट्रामध्ये तुम्ही जेव्हा फिरता सगळ्या भागांमध्ये तेव्हा असं आपण वरवर म्हणतो 630 बोली आहेत वगैरे वगैरे. माझं असं म्हणणं आहे की माणूस जितके माणसं आहेत तितक्या बोली आहेत, कारण त्या प्रत्येक माणसाच्या बोलीची स्वतंत्र ढब आहे. मी वेगळं बोलत असेल, मी जे वाक्य बोलत असेल तेच वाक्य जसंच्या तसं मुकुंद बोलेल असं होत नाही. त्याची कारणं अशी आहे की माती म्हणून भौगोलिक पर्यावरणाचा जो प्रभाव असतो त्यातून या भाषेचे वैभिन्य रूप आपल्याला पाहायला मिळतात. या रूपांमुळे मराठीच्या अभिजातपणाचा जेव्हा आपण शोध घेतो, मी कित्येक विद्वानांच्या तोंडी हे ऐकलं किंवा विद्वानांच्या लेखनातही पाहिलं की अशोकाच्या स्तंभावर पासून त्या स्तंभावरती जी कोरलेली लिपी आहे शिलालेखांची, तिथून आपल्या मराठीचा उगम झाला वगैरे वगैरे. फार फार चिल्लर अभ्यासक हे सगळं मांडताना दिसतात आपल्याला, फार चिल्लर. सौरसेनी वाचली का ती? अर्धमागधीमधली ग्रंथसंपदा तुम्ही चाळून पाहिली? पैशाची नसेल परंतु पैशाची ज्या रूपाला साधर्म्य दाखवणारी मागधी तुम्ही पाहिली? आणि या सगळ्या भाषांचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपल्याला गावठाणामध्ये गावात बोलली जाणारी भाषा कशी प्रमाण होती हे सांगावं लागतं. साध्या साध्या गोष्टी होत्या. ह्या भाषा चुकीच्या होत्या का? जर आमचा एखादा माणूस शिवाजी सारखा माणूस कंधारहून लोह्याला चालला असेल तर आम्ही पहिल्यांदा मी लोह्याला गेलो, तिथं काही बसेस जीप उभ्या होत्या आणि ते सांगत होते लवा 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 लवा, ओरडा ओरडा करत होते. म्हणजे काय समजायचं? व्यवहार तर पूर्ण झाला ना तुमच्यापर्यंत, त्याचा आत्ताच्या मराठीत सांगायचं तर मेसेज पोहोचला. मग तुमच्या व्यवहाराची परिपूर्ती करणारी भाषा ही तुमच्या जीवनाचं एक महत्वाचं अंग नव्हतं का? तुमच्या सगळ्याच कलांना, त्या मूर्त असोत अमूर्त असोत, ते वाहून नेणारी भाषा नव्हती का? होती. आणि मी असं म्हणतो किंवा मी जवळपास 11 वर्षापूर्वी जेव्हा संस्कृत विद्यापीठ रामटेकला झालं, निर्माण झालं, तेव्हा त्याच्यानंतर एक वर्षानंतर मी तिथे भाषण केलेलं होतं की ज्या भाषेमध्ये असंख्य बोली आहेत आणि त्या सशक्त बोली आहेत, अशीच भाषा ही अभिजात बनत असते. डॉक्टर शेषरावांची जेव्हा कादंबरी मला त्यांनी त्यांच्या घरी गेलो तेव्हा भेट दिली, याला झाली 20 एक वर्ष, 20-25 वर्ष झाली असती. ती कादंबरी मी बसमध्ये वाचत गेलो होतो परभणीपर्यंत, आणि वाचत जाताना मी अखंड रडत होतो. हे कोणतं एन्झाईम आहे मेंदूमध्ये की ज्या एन्झाईमला जागृत करण्याची शक्ती एखाद्या बोलीतल्या कादंबरीमध्ये असते, हे लक्षात घ्या. डोपामाइन सिक्रेट केव्हा होता? आनंद होतो तेव्हा. मग दुःखाचं काय? तर दुःखाची परिभाषा बोलणारी जी भाषा असते तीच अभिजात असते, लक्षात ठेवा. अश्रू आणि अश्रूचं मूल्य हे जगभरातल्या भाषेत सारखं आहे. संवेदना कधी बदलत नाहीत. एखाद्या गोऱ्या म्हणजे लोपीस सारख्या माणसाला एक काटा टोचला तर वेदना जास्त, आणि तोच काटा जर एखाद्या हॅग्रीडला टोचला तर त्याची वेदना कमी असेल प्रकृतीमानानं, पण ती वेदनाच आहे. म्हणून वेदनेची भाषा बोलणारी जी जी कलाकृती असते ती त्या त्या काळातल्या अभिजन भाषेचं प्रतिनिधित्व करत असते. ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. परंतु हल्ली हल्ली असं होताना दिसत नाही. त्याची कारणं अशी आहेत, फार बारके बारके विचार व्यूह झालेत आपल्याकडे, फार बारीक. खरं तर ते असे कॉन्क्रीट नाही आहे, पण आपली स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी असे काही विचार व्यूह निर्माण करणारी माणसं आम्ही सातत्यानं पाहत आहोत. हे भारतातच होत आहे असं नाही, जगभरात आहे. जगभरातली साहित्यातली असोत किंवा कोणत्याही कलेतली माणसं असोत, ही सातत्यानं नवा विचारव्यूह घेऊन मिरवताना दिसतात आपल्याला. याचं कारण काय असतं? याचं कारण असतं की जो समुदाय, जसं की आपण पाटील आणि वाडा या संदर्भात बोलतो, हा गावातला जो समुदाय आहे याच्या सगळ्या शक्यता ज्या आहेत, जाणीवांच्या सगळ्या शक्यता आहेत, त्या शक्यतांना घेऊन ही माणसं एका मुशीतून तयार होताना दिसत नाही. जसं की बघा, वर्तमान साहित्याकडे न जाता आपण थोडंसं मागे जाऊ, ज्याचा वारंवार उल्लेख झाला, ओवीचा उल्लेख या ठिकाणी झाला. ओवी ही खरं तर मराठी कवितेची जननी. मराठी कविता जन्मली ती ओवीतून आलेली कविता आहे. आणि मग आपल्याकडे आता भारतीय पातळीवरचा जो स्त्रीवाद आहे, भारतीय स्त्रीवाद, फेमिनिझम, या फेमिनिझमकडे तुम्ही कसं काय पाहता? विद्या बाळ आता जिवंत नाहीत, परंतु होत्या त्या नागपूरला आम्ही बोलत होतो. मी त्यांना तेव्हा एक साधा प्रश्न विचारला होता की देश बदलला म्हणजे स्त्रिया बदलतात, एवढंच काय प्रदेश बदलला तरी स्त्रिया बदलतात. आणि वर्तमान व्यवस्थेचा विचार जेव्हा आपण करतो तेव्हा वर्ग आणि जात बदलली की स्त्रीचं असणं, त्याला आपण मराठीत सांगायचं तर स्टँडर्ड असं बदलतं. हो, म्हणजे पटकन कळत नाही ना, ते सांगावंच लागतं ते. अहो जिथं साळेगावकर सर घरातलं दार ढकलून आपण आत गेलो किंवा उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण जे शब्द वापरतो, काय अभिजात भाषेची गोष्ट करता तुम्ही? उघडा स्वयंपाकघर, आता किचन, स्वयंपाकघर सुद्धा पटकन कळत नाही. ते ढकललं, मध्ये गेलो, काय दिसेल आपल्याला? गॅस, सिलेंडर, प्लेट, ग्लास, नाही का, टेबल, डायनिंग टेबल, डिशेस, अमकं ढमकं. आम्ही लोक वेतन पगार नाही घेत, पेमेंट घेतो, बँकेत जातो, ड्राफ्ट करतो, डीडी करतो, हे सगळं बघा. सायकल चालवतो, पॅडल मारतो, हँडल धरतो, का किती अभिजात हो, किती अभिजात. भाषेचं अभिजातत्व, अभिजात तत्व नाही, अभिजातत्व. कारण हा जो शब्द आहे हा मुळामधला, हे डोक्यातून काढून टाका, हा मुळामधला जो शब्द आहे तो पालीतून मराठीत आलेला आहे. अभिजात, अभि म्हणजे काय? तो वर्ग की ज्याला ज्ञानाची लालसा आहे असा वर्ग, वर्गाच्या संदर्भातली ही कन्सेप्ट आहे. आणि तत्व म्हणजे काय? तर जीवनाला जगण्यासाठी पूरक असणाऱ्या सगळ्या ज्ञानशक्तींना आपण तत्व म्हणतो. कोर, कोर ज्याला म्हणतो आम्ही, त्याला फोकलोरिक नेस असंही म्हणतो. नेस म्हणजे तो गाभा की धान्य जेव्हा आपण जमिनीच्या आत टाकतो आणि टाकल्यानंतर त्याला तिथली जी ऊर्जा मिळते त्याच्यातून त्याचं परस्फुरण जे होतं, तो कोर, तो गाभा, तो गाभा ज्ञानलालसेपोटी स्वीकारण्यासाठी जी माणसं तयार आहेत त्यांच्या भाषेला, त्यांच्या ज्ञानलालसेला अभिजात असं म्हटलेलं आहे. परंतु आम्ही क्लासिकल या इंग्रजी शब्दाचा अर्थ घेऊन मराठीची पार वाट लावलेली आहे. मला वाटतं की वाडा हा केंद्रबिंदू असलेल्या ग्रामव्यवस्थेनं या सगळ्यांचा विचार त्या काळात केलेला आहे. त्या काळात जेव्हा मी भारताचा तर सोडून द्या, मी आशिया खंडाबद्दल बोलतो, आशियातल्या अनेक देशांमध्ये जी ग्रामव्यवस्था होती तीच आपल्याकडे होती. किंबहुना आपण असं म्हणू की भारत हा खंडप्राय देश असल्यामुळं भारतात जी ग्रामव्यवस्था होती तीच या बारक्या बारक्या देशांमध्ये होती. तिथंही वाडा होता, तिथंही सरंजामदार होते. परंतु आणखी एक कन्सेप्टच्या बाबतीमध्ये घोळ होतो पहा. आम्ही सातत्यानं सरंजामदार हा शब्द, मला कदमांचं ते वाक्य आठवतं की कदम असं म्हणाले की सगळेच पाटील काही वाईट नव्हते, परंतु जे काही 2, 4, 5 वाईट होते त्यांनाच पुढे करून वाड्याचं चित्र तसं रंगवलेलं आहे. मित्र हो, हे सांगताना मला अत्यंत दुःख होते की माध्यमांनी, मग ती माध्यम नाटक असेल, ते माध्यम वर्तमानपत्र असेल, आताच्या संदर्भात सांगायचं तर इलेक्ट्रॉनिक माध्यम असेल किंवा मागच्या काळामध्ये जे साहित्य माध्यम होतं, ज्या साहित्यानं अनेक वेगवेगळ्या ग्रामशक्तींची वाट लावली, त्याच्यामध्ये वाड्याची वाट लावणारे होते. बाई वाड्यावर चला या ही जी काही मांडणी मगापासून होत आहे, ही मांडणी उपहासातून झालेली आहे. ज्या सिनेमात निळू फुलेंनी ते वाक्य म्हटलेलं आहे त्याच्यातही एक वेगळा उपहास आहे. परंतु वाडा हा भुकेल्याला भाकर देणारा होता, वाडा हा कलावंतांना न्याय देणारा होता, त्याच्या कलेला वर्धिष्णू करणारा होता आणि वाडा हा सर्वसमावेशक भाषेला जागवणारा होता. वाडा या कन्सेप्ट मधूनच छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य निर्माण झालेलं आहे, लक्षात घ्या. जेव्हा तुम्ही शिवाजी महाराजांचा इतिहास पाहाल बारकाईने जाऊन, तेव्हा त्याचं कारणच असं होतं की वाड्याने संबंध रयत जोडलेली होती, माणसं जोडलेली होती. ही जोडण्याची जी प्रक्रिया आहे, लक्षात घ्या, माणसं केव्हा जोडली जातात? माणसं तेव्हाच जोडली जातात की प्रत्येक माणसाच्या मनामध्ये चाललेला विचार आणि त्याच्या जीवनाचा आचार या दोन्हीशी आपण आधी जोडून घेतलं पाहिजे. तसं जर जोडून घेतलं तर मग व्यूहरचना करायची गरज नाही. There is no Gandhism, there is no Ambedkarism. खेड्याकडे चला आणि शहराकडे चला, ही जी दरी आहे ही का निर्माण होते? ही त्या त्या काळाची देण असते, वर्तमानाची ती देण नाही आहे. वर्तमानात ह्या सगळ्या कन्सेप्ट पुनर्रचना करण्याची गरज आहे आणि ती जर नाही झाली तर मग अशाच प्रकारची भ्रष्ट व्यवस्था साहित्यात निर्माण होईल, भ्रष्ट व्यवस्था विचार व्यूहांमध्ये निर्माण होईल आणि अशीच भ्रष्ट व्यवस्था ही सर्वदूर दिसेल. मी सांगत होतो की विद्याबाळांशी मी जेव्हा बोलत होतो तेव्हा मी असं म्हणालो होतो की भारतीय स्त्रीवादाबद्दल तुमचं काय मत आहे? फ्रान्समध्ये झालेला स्त्रीवाद, स्त्रियांचे प्रश्न वेगळे होते, अमेरिकेतल्या स्त्रियांचे प्रश्न वेगळे होते, भारतातल्या स्त्रियांचे प्रश्न वेगळे आहेत. काय प्रश्न आहेत त्यांचे? यांना तर जन्मजात मतदानाचा अधिकार आहे आम्हाला स्वातंत्र्यानंतर. बाबासाहेबांनी जी घटना लिहिली त्या घटनेनं प्रत्येक व्यक्तीला एक मत असण्याचा अधिकार दिला. मग प्रश्न कोणते होते तुमचे? तर हे प्रश्न तुमचे सांस्कृतिक प्रश्न होते. लक्षात ठेवा, 12 कोसावर पाणी बदलतं तसं 12 कोसावर संस्कृती सुद्धा बदलते आणि त्या संस्कृतीची जे बदल असतात त्याचे पडसाद मग तुमच्या साहित्यात पडतात. की जसं दंडारण हे झाडीबोलीतलं दंडारण वेगळं आहे, पैनगंगेच्या काठावरचं दंडारण वेगळं आहे, गावातला गोंधळ वेगळा आहे आणि शहरातला गोंधळ वेगळा आहे. ह्या लोकसंस्था ज्या वाड्यांनी टिकवल्या त्यामधून असलेल्या विचार व्यूहामध्ये कसा फरक पडत गेला. ज्या ओवीचं उदाहरण मी तुम्हाला सांगतो की मला वाटतं आपल्या गावाकडेच, मी फार जुनी गोष्ट आहे, 90ची, तेव्हाच्या आकाशवाणीसाठी मी एक कार्यक्रम करत होतो 52 आठवड्याचा, महाराष्ट्राचं लोकसंचित. आणि मग ती टीम घेऊन आम्ही सावंगीला राजेसाहेबाच्या घरी गेलो. तिथं घरी गेल्यानंतर आता रात्र झालेली होती, तरीही आम्ही काही बायकांना ओव्या म्हणण्याचा आग्रह केला. ओवी ही म्हणता येत नाही. एखाद्या बाईला म्हटलं तर तू बाई ओव्या म्हण, तर ते नाही म्हणू शकत, कारण ती कर्मसंबंध आहे. मग त्या बाईने जातं घेतला आणि ती म्हणायला लागली. ती ओवी अशी होती बघा, साधी ओवी अगदी. सावळ्या ग मुखावर मुरमान केलं घर. पोरींच्या तारुण्यात पदार्पण केल्यानंतर गालावरती जे मुरुम येतात तेव्हा ती आई म्हणते आहे तिला. आताची आई वेगळी आहे, त्या काळातली आई आहे ती. तिला सांगायचंय तिला, पण कसं सांगणार? तर सावळ्या ग मुखावर, मला वाटतं ते त्याची लय जर घेतली तर आणखी थोडस. सावळ्या ग मुखावर, तो जात्याचा आला. सावळ्या ग मुखावर मुरमान केलं घर. ते दळण्याचं ते आवडतं. मुरमान केलं घर सखे महे नेनंते तू जानी आवरून धर. तारुण्यात आलेल्या मुलीला नीतीचं शिक्षण देणारी ही आई ओवीच्या माध्यमातून देते. ओवीचा जन्म हा लोकमानसात कसा होतो त्याची कारणं अशी आहे की त्यात तो काळ लक्षात घ्या की जेव्हा एखाद्या लहानशा पोरीचं लग्न, 10-12 वर्षाच्या आतल्याच मुलीचं लग्न व्हायचं, ती नवऱ्याच्या घरी जायची सासरात, तिला माहित नाही नवरा कसा आहे, सासू कशी आहे, सासरा कसा आहे. आणि अशा अवस्थेत ती जेव्हा जायची तेव्हा तिचं म्हणणारं कोणीच नसायचं. सुख दुःख ती कुणाला सांगणार? कालपर्यंत गावात मैत्रिणी होत्या, आई होती, वडील होते, सगळ्यांना ती बोलणारी, आता बोलणार कोणाजवळ? नवरा कसा आहे माहिती नाही, तो जर समजा आला दारू पिऊन हानमार केली, कोणाला बोलणार? मग तिनं तिचा असलेला जो दुःखाचा स्वर आहे तो इतिहासात शोधण्याचं काम केलं. मग तो इतिहास इपिक म्हणजे महाकाव्यातून आलेला असेल. राम जो आहे आपला काय एक पत्नी एक बाणी वगैरे वगैरे, किंवा पुरुषोत्तम वगैरे असलेला राम, काय एक दिवशी होते की पुरुषत्व कसं ढळतं की, आणि तो सीतेला सोडून देतो. तिला काय वाटलं असेल? ही स्त्री विचार करते की कैकेयीनं खोटं नाटक सांगितलं रामाला आणि म्हणून रामानं सीतेला सोडलं. हा जो काही अनुबंध आहे तो जोडून ती म्हणते, राम म्हणू जाता राम नाही हो गुणाचा, माय माऊली सीता राम हलक्या कानाचा. तिला मारले नवऱ्यानं, दोन चापटा नवऱ्यानं घरी येऊन मारल्या की माझ्या मायनं सांगितलं तू असं का वागलीस. सगळा इतिहास उकळून टाकला तिने. कोणत्या सौंदर्यशास्त्राची गोष्ट करताय?
कुठल्या समीक्षेत बसवणार आहात हे? याची कारणं अशी आहेत की साहित्यानं, मराठी साहित्यानं, स्पेसिफिक बोलू आपण, मराठी साहित्यानं स्वतःची नाळ लोकजीवनापासून तोडली, त्याच्यामुळं या साहित्यापुढे प्रचंड मोठे प्रश्न उभे राहिलेले आहेत, प्रचंड मोठे. न मराठीला समीक्षा आहे, न मराठीला सौंदर्यशास्त्र आहे. उपटसून कोणीतरी येतं आणि हे नोकऱ्यांनी तर फार सत्यानाश करून टाकला. प्राध्यापक झाला की तो विचारवंतच असतो, प्राध्यापक झाला की तो समीक्षकच होतो, अशा अनेक भानगडी करून ठेवलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळं हे जे काही सगळं अव्याहत चालू आहे याला शह देण्याचं काम करण्याची सुरुवात ह्या गावगाड्याच्या संमेलनापासून झाली पाहिजे. लक्षात ठेवा, आपल्याला हे सगळं तिथं नेऊन सोडायचं आहे. कुठे गेला राजेसाहेब? तुम्ही 2 दिवसाचं घ्या की 20 लाखाचं घ्या, पैशात मोजू नका, पण माणसं ती जोडा की जो हा विचार नव्यानं मांडणार आहे. इथून तुमचं सौंदर्यशास्त्र गेलं पाहिजे. लक्षात ठेवा, शब्दाच्या उत्पत्तीमध्ये ते शास्त्र दडलेलं असतं. हे उगाच काहीतरी येऊन सांगत असतात इकडचं तिकडं तिकडचं इकडं. म्हणून गाव जोडायचं असेल, गावठाणातून, वाड्यातूनच हे शक्य आहे, ज्या वाड्यानं एकीकरणाचा मंत्र दिला. मला सगळ्यात जास्त आनंद जर कशाचा आज झाला असेल की ज्या सीमावादावरती आपण वर्षोनुवर्ष विचार करतो आहोत, बोलतो आहोत, नाही का, तो सीमावाद या संमेलनानं संपवून टाकला, संपून टाकलाय सीमावाद. की जी पालखी निघाली ग्रंथांची, की ज्याच्यामध्ये तुकोबा होते, ज्याच्यामध्ये घटना होती, ज्याच्यात ज्ञानेश्वर होते, ती पालखी कुठून निघाली? कर्नाटकातून निघाली आणि महाराष्ट्रात आली. क्या बात! हे अलौकिकत्व जसं एखादं बारीकसं संमेलन घडवते ते महासंमेलन असतं. कशाला तिरुके गेले, आता सांगितलं असतं दिल्लीत काय असतं दिल्लीच्या संमेलनात. पण संमेलनाचं अर्थकारण आणि समाजकारण ह्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. संमेलनाचं अर्थकारण आणि समाजकारण हे समजून घेतलं पाहिजे. याच्यावरतीच ह्या सगळ्या आताच्या संस्था चालू आहेत. त्या अखिल भारतीय साहित्य संमेलन असो, ही बारीकशी आपली परिषद असो, कोणत्या अभ्यासकांनी कोणते सिद्धांत परिषदेतून दिले साळगावकर सांगा मला, कोणते कवितेचे आयाम नव्या लोकांच्या पुढे ठेवलेत हे स्पष्ट करा. आणि म्हणून साहित्याच्या सत्य आणि सौंदर्य ह्या दोनच, साहित्यच काय जगातल्या प्रत्येकच कलेमध्ये कलावंताला ह्या दोनच मूल्यांचा विचार करावा लागतो. पहिलं मूल्य आहे सत्याचं आणि दुसरं मूल्य आहे सौंदर्याचं. या दोन्हीही मूल्यांची सुरुवात आणि रुजुवात ही अशाच संमेलनामधून होत असते. मी या संमेलनाकडून ती अपेक्षा करतो आणि मला बोलवलं, स्वागत काय उद्घाटन, ते उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो आणि थांबतो. धन्यवाद.